सकल गुणांचा अधिपती साध्य सगुण गजानन, नृत्य शिरोमणी नटेश्वर आणि रंगदेवतेच्या चरणी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आमच्या या गावची, रानपाट गावची ग्रामदेवता हिच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमच्या कार्यक्रमास सुरुवात करीत आहोत. तत्पूर्वी या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत असा हा महाराष्ट्राचा जाणता राजा श्री शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अखंड हिंदुस्थानची शान आणि महाराष्ट्राचा सार्थ अभिमान श्रीमान शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनाही विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, नम्र अभिवादन. आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजक, या कार्यक्रमाचे आयोजक मौजे ग्रामस्थ मंडळ रानपाट, मौजे ग्रामस्थ मंडळ रानपाट. तसेच ठिकाणी विशेष आभार, या ठिकाणी विशेष आभार नवतरुण मित्र मंडळ मुंबई रानपाट, नवतरुण मित्र मंडळ मुंबई रानपाट यांनाही आमच्या मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आमच्या या बंधूंनी आम्हाला जो मुंबईचा रंगमंच मिळवून दिला आणि आमचा ते कार्यक्रमही चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला, त्याबद्दल या सर्व मुंबईकर मंडळींना आमच्या मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गावप्रमुख श्री गुणाजी गोंडबरे गावकर, श्री सुरेश तुकाराम गोंडबरे आणि श्री तानाजी रामचंद्र मोरे आणि श्री गंगाराम रत्ना कळंबटे आणि मानकरी श्री अनंत रत्ना गोंडबरे या सर्व प्रमुख व्यक्तींचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्या कार्यक्रमास सुरुवात करतोय. सविनय सादर करीत आहोत या कोकणची लोककला म्हणजेच बहुरंगी नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. रसिक प्रेक्षक हो, आमच्या या नमन कलेला शांततेचा, सुखाचा आश्रय द्या अशी आशा व्यक्त करतो आणि आम्ही आमच्या नमन कलेला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. रंगकळीच्या नटेश्वरा, रंगकळीच्या नटेश्वरा, हे पहिले नमन तुला. रंगकळीच्या नटेश्वरा, हे पहिले नमन तुला. ताल मृदुंगाची झणकार, ताल मृदुंगाची झणकार, फुलणे नमन पहिले नमन हे वंदितो आम्ही धरती मातेला, रंगदेवते तुझ्या विनम्र चरणाला, रंगदेवते तुझ्या विनम्र चरणाला. कवी करू मानवंदना, कवी करू मानवंदना साई सागराला.
मृदुंगाची झनकार फुलवे नमन कला, मृदुंगाची झनकार फुलवे नमन कला.
सातवी नमने बंधू कुणाला सात या ऋषीला, आठवी नमने बंधू स्वामी आठव्या कानाला, रंगदेवती तुझ्या विनम्र चरणाला, रंगदेवती तुझ्या विनम्र चरणाला, रवी करू मानवंदना, रवी करू मानवंदना जाऊ खंडाला.
पहिले नमन तुला, रंग कलेचा नटेश्वरा, हो पहिले नमन तुला.
ओ बाराव नमन, ओ बाराव नमन, ओ आकाशी मेघाला, ओ आकाशी मेघाला, ओ दरिया सागरा, ओ दरिया सागरा, ओ मंडपी दिव्याला, ओ मंडपी दिव्याला, ओ बैसले सभेला, ओ बैसले सभेला, ओ खेळत्या गड्याला, ओ खेळत्या गड्याला, ओ वाजवी मृदुंगा, ओ वाजवी मृदुंगा, ओ बरवन मनामी कोणासी बोलू, बरवन मनामी कोणासी बोलू, सर्व देवांचे चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे अवचरणा. ओ शिव पार्वती गजानना, रंग भरू दे अवचरणा. सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो. सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो. रुणझुण चाले राधा मैना, रुणझुण चाले राधा मैना, रुणझुण चाले राधा मैना, रुणझुण चाले राधा मैना. चुम चुम पायी वाजत पैजण, चुम चुम पायी वाजत पैजण.
अव चुम चुम पायी वाजती पैंजण, चुम चुम पायी वाजती पैंजण. ओ सरस्वती गणपती आदी नमो, आदी नमो.
सरस्वती गणपती आदि नमो, आदि नमो.
ऋण झुलताने राधा मैना, ऋण झुलताने राधा मैना. मज तुहा केला धाव देवा भैरवनाथा, मज तुहा केला. तव नामाचा छंद लागिया मनाला, लागिया मनाला. तव नामाचा छंद लागिया मनाला, लागिया मनाला.
धाव देवा भैरवनाथा माझा तो अकेला, धाव देवा भैरवनाथा माझा तो अकेला.
तव नामाचा छंद लागिया मनाला, लागिया मनाला. तव नामाचा छंद लागिया मनाला, लागिया मनाला.
धाव देवा भैरवनाथा माझा तो अकेला, धाव देवा भैरवनाथा माझा तो अकेला.
आ आ गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मूलारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदी मूल चत्वार वाचा, गमो पंत आनंद या राघवाचा. ही गणराया गौरी सुता तुझा हो, ही गणराया गौरी सुता तुझा हो, देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.
हे गणराया गौरी तुझा तुझा हो, हे गणराया गौरी तुझा तुझा हो, देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.
हे गणराया गौरी सुता तुझा हो, हे गणराया गौरी सुता तुझा हो.
देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.
तुझ माझा श्वास देवा, तुझाच हा ध्यास रे, तुझ्यामुळे मिळतो सुखी संसाराचे घास रे.
तुझ्यामुळे मिळतो सुखी संसारात घास रे, तुझ्यामुळे मिळतो सुखी संसारात घास रे.
तुझेच नाव मुखी सदा नाव हो, तुझेच नाव मुखी सदा नाव हो.
देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.
करुण घनही देवा मिटविसी चिंता, तुझे गुण गाऊ किती आळवू किती.
तुझे गुण गाऊ किती आळवू किती, तुझे गुण गाऊ किती आळवू किती.
तुझ्याच चरणी करू दे भक्तिभाव हो, तुझ्याच चरणी करू दे भक्तिभाव हो.
देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.
हे गणराया गौरी सुता तुझा हो, हे गणराया गौरी सुता तुझा
देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला, देवा माझी जीवन नौका किनारी तुला.